Check the description to watch the video in your language. जेव्हा एखादा तारा मरतो तेव्हा काय होते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? भव्य कॉस्मिक थिएटरमध्ये एका विशाल ताऱ्याचे निधन हा इतर कोणता देखावा आहे? त्याचा गाभा स्वतःच्या वजनाखाली कोसळत आहे, अकल्पनीय शक्तीचा स्फोट घडवून आणत आहे. या प्रलयकारी घटनेने काहीतरी रहस्यमय आणि विस्मयकारक जन्म दिला, त्यामुळे जन्म झाला. आपल्या अतृप्त भुकेतून सुटण्यासाठी काहीही ठेवता सर्व काही स्वतःमध्ये शोषून घेणाऱ्या शक्तिशाली अस्तित्वाकडे. हा एक कृष्णविवराचा जन्म आहे, एक वैश्विक राक्षस जो त्याच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला गिळंकृत करतो. ब्लॅक होल हे अंतराळातील फक्त एक सामान्य छिद्र नाही. हा एक आकर्षक शरीर रचना असलेला वैश्विक पशु आहे. घटना क्षितिजापासून सुरुवात करून त्याची रचना पाहू. याला परतावा देणारा बिंदू म्हणून विचार करा, ज्या मर्यादेपलीकडे काहीही, अगदी प्रकाशही नाही, गुरुत्वाकर्षणाच्या खेचातून सुटू शकत नाही. मग कृष्णविवरामध्ये आपल्याला एकलता, अमर्याद घनता असा एक बिंदू आढळतो जिथे आपल्याला जागा आणि वेळेची समज असते. खंडित होते. घटना क्षितिजाच्या आजूबाजूला आपल्याकडे एर्गोस्फियर आहे, एक असा प्रदेश जिथे कृष्णविवराचे परिभ्रमण स्वतःभोवती जागा खेचते. आता आपण थोडे मन वाकवू या संकल्पना समजून घ्या. उदाहरणार्थ, वेळेचा विस्तार सूचित करतो की वेळ मंद होत जातो. ब्लॅक होल आणि स्पॅगेटिफिकेशन हे अतिशय मजबूत गैरसजातीय गुरुत्वाकर्षण क्षेत्रामध्ये लांब, पातळ आकारात वस्तूंचे उभ्या पसरणे आणि क्षितिज आकुंचन आहे. ब्लॅक होलच्या आत भौतिकशास्त्राचे ज्ञात नियम मोडतात. कृष्णविवराचा प्रवास भोक म्हणजे अज्ञाताकडे जाणारा प्रवास. ब्लॅक होल ते जितके ताऱ्यांमधून येतात तितकेच वैविध्यपूर्ण असतात. चला सावल्यांच्या कुटुंबाचा सखोल अभ्यास करूया, जिथे आपल्याला तीन भिन्न प्रकार आढळतात. प्रथम, आपल्याकडे प्रचंड ताऱ्यांच्या अग्निमय मृत्यूपासून जन्मलेल्या तारकीय वस्तुमानाची कृष्णविवरे आहेत. हे वैश्विक राक्षस अनेक सूर्यांच्या वस्तुमानाला एका भागात संकुचित करतात जे यापेक्षा मोठे नसतात. एका शहरापेक्षा पुढे आपल्याकडे सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल आहे, आकाशगंगेचे टायटॅनिक अकर. आपल्या स्वतःच्या आकाशगंगेसह जवळजवळ प्रत्येक आकाशगंगेच्या मध्यभागी लपलेले, ते त्यांच्या गुरुत्वाकर्षणाच्या पकडीत लाखो, अगदी अब्जावधी सौर वस्तुमान धारण करतात. आणि नंतर मायावी मध्यवर्ती वस्तुमान कृष्णविवर आहे.
हे कृष्णविवरांचे गोल्डीलॉक्स आहेत. खूप लहान, खूप मोठे नाही, परंतु अगदी बरोबर, तारकीय आणि महाकाय यांच्यातील वस्तुमान. त्यांचे अस्तित्व अजूनही शास्त्रज्ञांमध्ये वादाचा विषय आहे, परंतु त्यांच्या शोधामुळे विश्वाबद्दल नवीन उत्तरे उघडू शकतात. आकाशगंगांच्या हृदयापासून ते खोलीपर्यंत अंतराळातील कृष्णविवर सर्वव्यापी आहे. कृष्णविवर हे गूढतेने झाकलेले आहे. जसजसे आपण अज्ञाताच्या खोलात उतरतो, तसतसे आपल्याला एक जटिल कोडे पडले आहे जे शास्त्रज्ञ अजूनही समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही माहिती एका विरोधाभासाबद्दल बोलत आहोत. हा विरोधाभास वाढतो एक मूलभूत प्रश्न, ब्लॅक होलमध्ये पडणाऱ्या वस्तूंच्या भौतिक स्थितीबद्दलच्या माहितीचे काय होते? क्वांटम मेकॅनिक्सच्या मते ही माहिती जतन केली गेली पाहिजे, परंतु ब्लॅक होलच्या संदर्भात ती अदृश्य होते, ज्यामुळे क्वांटम मेकॅनिक्स आणि सामान्य सापेक्षता यांच्यात संघर्ष निर्माण होतो. आणखी एक सुटलेले रहस्य म्हणजे फायरवॉल विरोधाभास. यावरून असे दिसून येते की फायरवॉल एक काल्पनिक पृष्ठभाग. उच्च ऊर्जेचे कण कृष्णविवराच्या घटना क्षितिजावर अस्तित्वात असू शकतात, जे त्यात पडलेल्या कोणत्याही गोष्टीला जाळून टाकू शकतात. परंतु हे सापेक्षतेच्या सिद्धांताला विरोध करते, जे सांगते की घटना क्षितिज ओलांडणे घटनारहित असणे आवश्यक आहे. हे विरोधाभास आपल्या समजून घेण्यास आव्हान देतात ब्रह्मांड आणि त्याचे नियम. ते आपल्या ज्ञानाच्या सीमा ओलांडताना आपल्या सिद्धांतांचा पुनर्विचार आणि पुनर्मूल्यांकन करण्यास आमंत्रित करतात. कृष्णविवर केवळ खगोलीय पिंड नाही, त्या वैश्विक प्रयोगशाळा आहेत. हे विधान गुपिते शोधून अज्ञात दिशेने आपला प्रवास उत्तम प्रकारे अंतर्भूत करते. या वैश्विक दिग्गजांपैकी आम्ही त्यांची शरीररचना, घटना यांचा सखोल अभ्यास केला आहे, क्षितिजे, एकलता आणि एर्गोस्फिअर्स समजून घेतले आहेत आणि अगदी टाइम डायलेशन आणि स्पॅगेटिफिकेशन यासारख्या मनाला वाकवणाऱ्या संकल्पनांचाही सामना केला आहे. आम्ही तारकीय वस्तुमान असलेल्या ब्लॅक होलपासून विविध प्रकारचे कृष्णविवर शोधले आहेत. आकाशगंगांच्या केंद्रस्थानी असलेल्या छिद्रे, लपविलेल्या सुप्रमासिव्ह कृष्णविवर आणि अगदी मायावी मध्यवर्ती वस्तुमान कृष्णविवर. आम्ही या वैश्विक राक्षसांच्या सभोवतालच्या उलगडलेल्या रहस्यांचा विचार केला आहे, जसे की फायरवॉल पॅराडॉक्समधील माहिती विरोधाभास आणि त्यांच्या नशिबाबद्दल आश्चर्य वाटले पदार्थ त्यांच्या खोलीत पडतात.
आम्ही खगोलशास्त्रज्ञ कृष्णविवरांचा अभ्यास करण्यासाठी अवलंबत असलेल्या अभिनव तंत्रांबद्दल शिकलो आहोत, गुरुत्वाकर्षण लहरी शोधण्यापासून ते इव्हेंट होरायझन टेलिस्कोपसारख्या दुर्बिणीद्वारे कृष्णविवरांच्या सावल्यांचे छायाचित्र काढण्यापर्यंत. आणि आम्ही पाहिले आहे की कृष्णविवरांनी कसे पकडले आहे कलाकार, चित्रपट निर्माते आणि लेखकांची कल्पनाशक्ती आणि पॉप संस्कृतीचा मुख्य भाग बनतात. पुढे पाहताना कृष्णविवर संशोधनाचे भविष्य रोमांचक आहे. कृष्णविवरांचे क्वांटम स्वरूप समजून घेण्याचा शोध सुरू आहे आणि या वैश्विक प्रयोगशाळांचा वापर करण्याची शक्यता आहे. अत्यंत परिस्थितीत भौतिकशास्त्राच्या नियमांची चाचणी घ्या. या वैश्विक राक्षसांना समजून घेण्याचा आमचा शोध सुरू असताना आम्हाला आमच्या विश्वाच्या विशालतेची आणि जटिलतेची आठवण होते. तर एक्सप्लोर करत रहा, आश्चर्य हे करत रहा आणि लक्षात ठेवा की हे विश्व रहस्यांनी भरलेले आहे ज्याची उकल होण्याची प्रतीक्षा आहे.